कुठल्याही महिलेचा चोरून फोटो काढणं हा गुन्हा आहे. कोणी फोटो काढले घेऊन जा पोलीस स्टेशनला, त्याला काय अडचण नाही. मी मी तर नेणारच आहे असले उद्योग करणाऱ्यांना. धमकी देता काय? धमकी महिलेला दिली तर डायरेक्ट पोलीस स्टेशन. आणि त्याच्यानंतर असं म्हणाले, जर तू काँग्रेसच्या सभेला गेली, राष्ट्रवादीच्या सभेला गेली तर मी बघतोच तुझं काय करायचंय. मला धनंजय महाडिकांना सांगायचंय आणि देवा भाऊंना विचारायचंय की देवा भाऊ, तुम्ही या राज्याचे गृहमंत्री आहात, तुमच्या पक्षाचा नेता या महाराष्ट्रातल्या करोडो महिलांना धमकी देते आणि तुम्ही तोंड बंद करून बसता. असा गृहमंत्री तुम्हाला पाहिजे का कैलासवासी आर आर पाटलांसारखा तुम्हाला गृहमंत्री पाहिजे ज्यांनी एक लाख महिलांना पोलीस यंत्रणेमध्ये नोकरी दिली? आबा जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा या राज्यातल्या प्रत्येक व्यक्तीला, महिलेला आधार वाटायचा की अरे माझा भाऊ गृहमंत्री आहे, मी कुठेही कधी गेले तरी मला कशाची भीती वाटत नाही. मी शब्द तुम्हाला देते की महाविकास आघाडीचं सरकार आल्यावर या राज्यातली पै प्रत्येक महिलेची सुरक्षिततेची जबाबदारी महाविकास आघाडी घेईल, हा शब्द मी तुम्हाला देते. फक्त तीन तीन हजार रुपयाचं नातं नाही आहे. अहो, नाती पैशानी नाही विकत घ्यायला लागतात आणि नाती जोडायला ताकद लागते, नातं तोडायला ताकद लागत नाही. आणि ती ताकद या सुप्रिया सुळेमध्ये आहे. नाती जोडायची ताकद माझ्यात आहे आणि ती तीच नातं आपल्याला शिरीष भाऊंच्या माध्यमातून महिला सुरक्षितता, कांद्यासाठी सुरक्षितता, सोयाबीन, कपास. आणि एक शब्द देते तुम्हाला की अडचणीत आलेल्या प्रत्येक प्रत्येक जो शेतकरी अडचणीत असेल त्याला सरसकट कर्जमाफी महाविकास आघाडी करेल. हा टाळी नुसता वाजवायचा विषय नाही. ते म्हणतात, खोटं बोलतात, अरे डंके की चोट पे मी सांगते, जेव्हा काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसचं सरकार होतं, जेव्हा मनमोहन सिंग साहेब प्रधानमंत्री होते, आदरणीय पवार साहेब कृषी मंत्री होते, सरसकट कर्जमाफी केली होती की नाही? सत्तर हजार कोटी रुपयाची केली होती. अरे त्याला दानत लागते. तेव्हा कोण म्हणलं होतं का अरे बीजेपीच्या कडे गेलास फोटो काढीन तुझा, असं कोण बोललं होतं का? अरे म्हणून काय झालं? अरे हो, विरोधक असला तरी काय दिलदार असला पाहिजे. अरे माझं पण भाषण ऐका, देवाभाऊ आले तर त्याच्या पण भाषणाला जा, का अडचणी? लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रत्येकाचं भाषण ऐकायचा अधिकार आहे आणि पाहिजे त्याला मतदान करायचा अधिकार आहे. मी म्हणून म्हणते, अरे विरोधक असला तरी दिलदार असला पाहिजे. याचं कारण माझा विश्वास भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर आहे आणि त्या संविधानाच्या चौकटीत राहून आम्ही आमचं राजकारण आणि समाजकारण करतो. परवा देवाभाऊ काय बोलले?
की लाल, तुम्ही जर लाल रंगाचे, आमचे लाल भाऊ बसलेत म्हणून बसते, मला अभिमान आहे आमच्या कम्युनिस्ट पक्षाचा आणि लाल सलामाचाही मला अधिक सन्मान आहे. मला लाल रंगाचं संविधान पकडलं, हो माहिती आहे मला, मला चिठ्ठी आली आहे की हा पवार साहेबांना मानणारा तालुका आहे. ते आता तुमच्या भाषणात बोला तुम्ही. पण दुष्काळ आहे, नारपार प्रकल्पात लक्ष घालून, हा हा तुमचा लाडका पक्ष. चांदवड देवळा हा तालुका दुष्काळात आहे, नारपार प्रकल्पामध्ये लक्ष घालून पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मदत करू. हा प्रश्नाचा मुद्दा ऑलरेडी तुमच्या लाडक्या खासदारांनी दिल्लीत मांडलेला आहे आणि त्याचा सगळा फॉलोअप आम्ही दोघं मिळून घेणार आहोत. आणि आपलं सरकार एक दहा दिवसातच येणार आहे. आपल्या मुख्यमंत्र्याचा शपथविधी झाला की आपण दोघं जाऊ आणि आपला हा पाण्याचा प्रश्न सोडू. आणि मला दुसऱ्या कुणाशी लढायचं नाही. अरे मेरा भी भला हो, उसका भी भला हो. पण माझी एवढीच विनम्र विनंती की आमच्या ताटातलं पाणी, नोकऱ्या या दुसऱ्या राज्याला देऊ नका. त्याचा भला होत असेल तर माझ्याकडे जास्त आहे ते सगळं तू दे ना बाबा. जर हक्कानी मा-, माझा अजिबात लढाई कुठल्या राज्याची नाहीये, त्यांचं पण भलं हो, आपलं पण भलं हो. पण जर हे पाणी महाराष्ट्राच्या शेतकऱ्याच्या हक्काचं असेल, ज्या नोकऱ्या महाराष्ट्राच्या पोरांच्या हक्काच्या असतील, त्या दुसऱ्या राज्याला देणं योग्य आहे का तुम्ही मला सांगा. त्याच्यामुळे ही लढाई स्वाभिमानाची आहे. छत्रपतींचा महाराष्ट्र आहे हा, शाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये ज्या चुकीच्या पद्धतीने गेले अडीच वर्ष हे राजकारण होतंय. आणि मी फक्त आमचा पक्ष घर फोडला याच्यासाठी भाषण करत नाहीये. कांद्याच्या हमी भावामुळे किती अडचण झालेली आहे हे मी माझ्या डोळ्यांनी शेतकऱ्यांचं दुःख पाहिले. सोयाबीन, कपास, दूध, कांदा ही फार मोठी आव्हानं आहेत आणि हे ह्याच्यासाठी आपल्याला परिवर्तन करायचं आहे. आणि योगायोग बघा, शिरीष भाऊंचं तीन नंबरला बटन आहे, माझंही तीनच होतं. आता बघा, हा भगरे सर पण तीन. आता असं करा, आपलं फक्त सर्टिफिकेटचं बोला आता, आता बाकी सगळं ठरलंय. आता तुम्ही विचार करा, अमोल कोल्हे पण. आता योगायोग बघा कसं, शिरीष तीन, शरद तीन, पवार तीन, उद्धव ठाकरे, सोनिया, राहुल, प्रियांका. अरे वा, रोज काहीतरी नवीन शिकायला मिळतं बघा. सुप्रिया तीन, तुतारी तीन, भास्कर तीन, भगरे तीन, शिरीजा मशाल तीन, काँग्रेस तीन, तुतारी तीन, विजय तीन, गुलाल तीन. त्यामुळे शिरीष विजय गुलाल, त्याच्यामुळे तीन नंबरचं बटन दाबून पंजा, एका हातात पंजाच्या मशाल आहे आणि दुसऱ्या हातात तुतारी आहे आणि आपल्याला महाराष्ट्रात परिवर्तन घडवायचंय. आपण सगळ्यांनी या संघर्षाच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी जी साथ दिली याबद्दल मी तमाम नाशिककरांच्या समोर नतमस्तक होऊन आपण सगळ्यांनी वीस तारखेला शिरीष भाऊंना मतदान करून या भागाचा लोकप्रतिनिधी आणि आपली सेवा करायची संधी द्या, एवढीच विनम्र विनंती करून आपली रजा घेते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आघाडी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी हातात घेऊन वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी.